जय शिवराय. आज आषाढी एकादशी निमित्त जी फोर हॉस्टेल, सावित्रीबाई फुले pune विद्यापीठ, pune या ठिकाणाहून आपण सिंहगड किल्ल्याकडे, सिंहगड गडाकडे आपण रवाना होत आहोत. आत्ता वाजलेले आहे सकाळचे सात आणि आपण आता तुम्हाला पुढचा प्रवास दाखवतो कसा होतो. खरं तर सिंहगड किल्ल्याला खूप मोठा इतिहास आहे आणि आजच्या या आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही हा इतिहास किंवा तो गड किल्ला आता पहिल्यांदाच पाहण्यासाठी चाललेलो आहोत. माझ्यासोबत आहे दिवेश मावळिंगर, कॅमेरामन गणेश खिलारी, तसेच प्रतीक राऊत आणि अभिजित गोरे. आम्ही पाच जण या ठिकाणी चाललेलो आहोत. तुम्हाला पुढचा प्रवास बघण्यास मिळेल.
धन्यवाद.
चलो. रामकृष्ण हरी मंडळी, आपण आता इथून शनिवारवाड्यापासून पन्नास नंबरची सिंहगडला जाणारी बस पी एम पी एल पकडलेली आहे. सध्या आपण बघू शकता बसमध्ये खूप गर्दी आहे. रविवार असल्यामुळे प्रचंड गर्दी असते. सिंहगड किल्ल्याला खूप प्रचंड मोठा इतिहास आहे. आपल्याला माहितीच असेल, गड आला पण सिंह गेला. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या उद्गार यावेळी निघले होते गड किल्ल्यावर. ते कशासाठी निघले होते तर आपले सुभेदार तानाजी मालुसरे ज्यांनी हा गड जिंकण्यासाठी आपले बलिदान दिलेले आहे. त्यांच्या मुलाचं लग्न सोडून त्यांनी हा गड जिंकण्यासाठी ते गेले होते. त्यांना त्या ठिकाणी वीर मरण आलेले आहे. पण तरी अशा या सुभेदार तानाजी मालुसरेंना आपण त्यांच्या स्मारकापाशी ते भेट देणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ ब्लॉग अवश्य बघा अशी आपल्याला नम्र विनंती. धन्यवाद. आणि आता इथून आपण ट्रेकिंगला सुरुवात करतोय. आपल्याबरोबर बाकीचे मंडळी पण आहेत, तुम्ही त्यांना दाखवू शकता. आम्ही आता सिंहगडची ट्रेकिंग करतोय आणि अजून मध्यावर पण आलेलो नाही. बरंच थोडं चढ आहे, दगड पण आहे आणि ते बघा तिकडे दोघं जण आपले वरती पण गेलेले आहेत. थोडे थोडे बुरबुर पण चालू झालेले आहे. खूप मस्त वाटतंय. एवढं झालं इथं.
तो हे वाचवी ते व्हिडिओ.
पण तीन दरवाजे पार करून आता आपण इथं तोफखान्याची आपल्याला ही पाटी दिसलेली आहे आणि आपण आता तोफखाना बघायला जाणार आहोत. तुम्ही बाकीचं बघू शकता. यायलाच लागते तोफखाना. आपण तोफखान्यात एंट्री केलेली आहे आणि हे बघा लोक ह्या असे खातेत आणि इथं साईडला टाकून देतात. हे म्हणजे दुर्दशा आपल्या किल्ल्यांवर करतात लोक. लोकांना लाज लाज नसल्यासारखे वागतायत लोक.
विशाल भाऊ काय आलं
तुम्हाला काय म्हणायचं या गोष्टीवर?
तो यहाँ पर बैठो, वहाँ पर बैठो, क्या फर्क है?
हे चुकीचं आहे,
लोक गड किल्ल्यांवरती येतात, खातात पेतात आणि जे हे असतात काय तो कचरा असतात तो गड किल्ल्यावरतीच टाकतात. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
साफ केला पाहिजे, सोबत नेला पाहिजे.
म्हणजे लोक काय आहे या समाजासाठी, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे आदर्शवादी आहे का असे हे काय म्हणतात, शब्द आठवत नाही.
आतंकवादी. दिवेश
आपल्याला छत्रपती राजाराम महाराजांची समाधी बघावयास मिळाली. छत्रपती संभाजी महाराजांचे आताच राजाराम महाराजांच्या समाधीचं, छत्रपती राजाराम महाराजांच्या समाधीचं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही पुढच्या पॉईंटकडे निघलेलो आहेत.
सामान्य
दिवेश, तो पहिल्यांदा म्हणणं ऐकून घेऊ, काय म्हणणं आहे तुमचं आतापर्यंत प्रवास?
यो अभी तक प्रवास ना बहुत इजी था, इतना इजी प्रवास मैंने अभी तक नहीं किया, ठीक है।
खोटं बोलायचं ना.
कॉपी कॉपी
नहीं रे <laughs>
कोट.
खरं खरं बोल, कसं वाटतं प्रतीक, तुला कसं वाटतं प्रवास खरं खरं?
एक नंबर गड चढायला फिलिंग आहे, काही विषय नाही. चला,
आपण
वातावरण पण एकच नंबर आहे.
वातावरण ट्रेकिंग झाली एक नंबर.
ट्रेकिंग केली का नाही?
आता पायथ्याशी पर्यंत ट्रेकिंग, आता इथून पुढं पण स्ट्रेट वातावरण आहे एकदम.
प्रतीक शेठ कसं वाटतंय?
एक नंबर डन.
कसं वाटतंय अभिषेक?
एकच नंबर.
तो पाठीमागे दरवाजा दिसतोय, तो कोणता दरवाजा आहे?
गणेश दरवाजा.
कोट कोट बोलायचं नाही.
तो कल्याण दरवाजा आहे. कल्याण
नाही.
वस्ती नाही.
आता आपल्याकडून जायचंय.
तिकून रस्ता तो दिसला ते बघ गाड्या.
तिकडे गाड्या.
आता आमचा सिंहगड बघून झालेला आहे, सगळे बघितलेलं आहे आणि आता आम्ही pune गेट नंबर दोन या ठिकाणी आहोत. आता आम्ही सकाळ आज एक एकडे एकादशी असल्यामुळं सकाळपासून काहीच खाल्लेलं वगैरे नाही आहे. तर आता लगेच आम्ही थोडं खिचडी वगैरे बघतो किंवा केळी बघतो. तर तुम्हाला टाकतो पूर्ण व्हिडिओ, कसा वाटला सांगा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.